नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य यांच्याकडून विभागामध्ये बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य यांच्याकडून विभागामध्ये बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा आयोजन दिघा येथील भारतीय बौद्ध महासभा विष्णुनगर शाखा या ठिकाणी करण्यात आले. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्हा संघटक पी एम भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर परीक्षार्थींना पेपर वाटप करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये परीक्षा संपन्न झाली. यावेळी जिल्हा संघटक पी एम भालेराव यांचं स्वागत अध्यक्ष संजय गायकवाड यांनी केलं. समता सैनिक दलाचे सैनिक राहुल देशमाने, रूपचंद कांबळे, सावित्री शिंदे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन नवी मुंबई जिल्हा संस्कार सचिव रुपेश दिवे यांनी आपल्या सुरेख आवाजात केले. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.